गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी. साखर कारखान्यांसमोर अनेक समस्या आणि अडचणी असतानाही जवाहरने त्यातूनही मार्ग काढत माइलस्टोन तयार केलेत. एकरी 20 टनाच्या आत उत्पादन असणाऱ्या शेतकऱ्यांचे गावानिहाय मंडळ तयार करून उत्पन्न वाढीसाठी शास्त्रोक्त शेतीसाठी प्रोत्साहित केलं जाईल. कारखान्याने नेहमी शेतकऱ्यांचे हित जोपासलं असून यंदाच्या ऊस गळीत हंगामात 20 लाख टन ऊस गळपाचे उद्दिष्ट आहे, असं प्रतिपादन कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक आमदार प्रकाश आवाडे यांनी केलं. अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे होते. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याची 35वी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखाना कार्यस्थळी गुरुवारी पार पडली. त्यामध्ये आमदार प्रकाश आवाडे यांनी कारखान्याच्या आजवरच्या कार्याचा विस्तृत आढावा घेतला. ते म्हणाले, कारखान्याचे संस्थापक सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांनी कारखाना उभारणीपासून आज तागायत शेतकऱ्यांचं हित जोपासलं. ऊस विकास योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जात विविध प्रयोग आणि उपक्रमांच्या माध्यमातून उत्पन्न वाढीसाठी सहकार्य केलं. ड्रोनद्वारे औषध आणि खते फवारणी करणारा जवाहर कारखाना हा देशातील पहिला साखर कारखाना ठरला. प्रति एकर 300 अशा अल्प दरात ही फवारणी करून दिली जात आहे. गतवर्षी चुकीच्या वेळी झालेल्या आंदोलनामुळे एक महिना हंगाम लांबल्याने कारखान्याचे पर्यायाने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालं. यंदाही पावसामुळे हंगाम लवकर सुरू होणार की नाही असा प्रश्न होता. मात्र कर्नाटक राज्याने 15 नोव्हेंबरपासून हंगाम सुरू करण्याचा निर्णय घेतला असून त्या अनुषंगाने महाराष्ट्रातही त्याचवेळी कारखाने सुरू होण्याबाबतचा निर्णय मंत्री कमिटीने घेतला आहे. त्यामुळे गाळप आणि उत्पादन वाढवून शेतकऱ्यांना चांगला दर देता येईल असा प्रयत्न सुरू आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या संकल्पनेतून ऊस विकास योजना राबवणारा हा एकमात्र कारखाना आहे. यंदा पूरग्रस्त भागातील ऊस तोडणीसाठीचे स्वतंत्र नियोजन केलं असून सभासदांनी जास्तीत जास्त ऊस पाठवून सहकार्य करण्याचं आवाहन केलं. कारखान्याने कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांनी नोटीस व विषयपत्रिकेचं वाचन केलं. सर्वच विषयांना उपस्थित सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. आभार व्हाईस चेअरमन बाबासो चौगुले यांनी मानले. सूत्रसंचालन सुभाष गोटखिंडे यांनी केलं. सभेस उत्तम आवाडे, प्रकाश दत्तवाडे, स्वप्नील आवाडे, डॉक्टर राहुल आवाडे, सुधाकर मणेरे, संचालक आदगोंडा पाटील, सुकुमार किनिंगे, अभयकुमार काश्मीरे, दादासो सांगावे, सूरज बेडगे, शीतल अमन्नावर, संजय कुमार कोथळी, गौतम इंगळे, सुमेरू पाटील, सौ कमल पाटील, सौ वंदना कुंभोजे, अण्णासो गोटखिंडे, जिनगोंडा पाटील आदींसह विविध संस्थांचे पदाधिकारी, कारखान्याचे सभासद, पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.